दिनांक 10 मार्च 2025 रोजी सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास शिरपूर फाट्यावर भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातात एकाचा मृत्यू झाला आहे, तर दोघं जखमी झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी भैरूपुरी भभूतपुरी गोस्वामी यांनी शहर पोलीस ठाण्यात खबर दिल्याने अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या अपघातात भवरलाल गमेराजी पटेल गायरी वय 50 हे मयत झाले, तर सरिता राहुल गायरी व ललिता निलेश गायरी हे गंभीर जखमी झाले असून सर्व राहणार फलासिया, तालुका डुगला, जिल्हा चितोडगड, राजस्थान, हल्ली मुक्काम पुणे येथील रहिवासी आहेत. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात दाखल खबरीनुसार भवरलाल गमेराजी पटेल गायरी, सरिता राहुल गायरी व ललिता निलेश गायरी हे पुण्याहून फलासिया गावी मुंबई आग्रा धुळे मार्गावरून MH 12 KT 1751 क्रमांकाच्या सुझुकी वॅगनार कारने भरधाव वेगाने जात असताना शिरपूर फाट्यावर जयभद्रा तोल वजन काट्यासमोर MH 18 BA 8869 क्रमांकाच्या उभ्या असलेल्या ट्रकला जोराची धडक दिली आहे. त्यात भवरलाल गमेराजी पटेल गायरी, सरिता राहुल गायरी, ललिता निलेश गायरी यांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांना महामार्ग अँब्युलन्सने शिरपूर शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असता रुग्णालयातील डॉक्टरांनी तपासून भवरलाल गमेराजी पटेल गायरी यांना मयत घोषित, तर उर्वरित जखमींवर उपचार सुरू केलेत. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात वाहन अपघात व अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.